आमदार संजय उपाध्ये यांना जीवे मारण्याची धमकी. धमकीपत्रामध्ये संजय नावाच्या पत्रकाराचं नाव. संजय उपाध्ये यांच्या कार्यालयाबाहेर सुरक्षा वाढवली. घनकचरा व्यवस्थापनाचा मॉडेल तयार करा, आपण त्यासाठी नक्की मदत करू. संपूर्ण विदर्भातील सर्वात शिक्षित उमेदवार हिंगणघाटमध्ये आहेत. आपण प्रचार दौऱ्यात एकही टीका केली नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. विजय वडेट्टीवारांनी सिद्धराम म्हेत्रेंचा आदर्श घ्यावा, आदर्श घेऊन शिवसेना पक्षात यावं, उदय सामंत यांची विजय वडेट्टीवारांना ऑफर. राजेश अग्रवाल राज्याचे नवे मुख्य सचिव, शासनाकडून आदेश जारी, तीस नोव्हेंबरला स्वीकारणार पदभार. प्रकाश आंबेडकरांनी सीपीआर रुग्णालयाला दिली अचानक भेट. रुग्णालयातील डॉक्टरांसह प्रशासनाच्या आरोग्यमंत्र्यांची काढली खरडपट्टी. वेळीच कार्यपद्धतीमध्ये सुधारणा लवकरात लवकर करा, आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकरांच्या सूचना. बदलापुरात उपमुख्यमंत्र्यांची जाहीर सभा. नगर परिषदेची निवडणूक शिवसेना भाजपासाठी प्रतिष्ठेची, दोन्ही पक्ष स्वतंत्र लढणार, सभास्थळी जोरदार तयारी. महायुतीतील मित्रपक्षांचा विरोधकांकडून आपल्याला चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सभेत व्यक्त केली खंत. धनुष्यबाण हाती घेऊन सत्तेत यावं, काँग्रेसमध्ये काहीही शिल्लक राहिलेलं नाही, उदय सामंत यांचा वडेट्टीवारांना सल्ला. अकोल्यात मूर्तिजापूर नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारार्थ रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती. विकासासाठी एक विचाराचं सरकार देण्याचं आवाहन. मुंबईच्या प्रदूषणासह आता राजकीय प्रदूषणाचाही फैलाव होतोय. राजकीय प्रदूषणाचा फैलाव रोखण्यासाठी जबाबदारी फडणवीसांचीच, भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांचं वक्तव्य.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.